नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Prathamesh या चॅनलवर तुमचं खूप सारं स्वागत आहे. खूप दिवसांनी आज आपण ब्लॉग करतो आहे आणि आज आपण आलेलो आहे sonrpadयाला मोठ्या सोन्याच्या गोट्यावरती. आणि तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं समजलं असेल की आज मी का आलेलो आहे. तर मोठ्या सोन्याला मित्रांनो वासरू झालेलं आहे, तर ते बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे. सोन्या आणि गौरीचं डोहाळे जेवण झालं होतं आणि डोहाळे जेवण झालेलं तर आता अवघ्या म्हणजे गाभण होती ती आणि गाभणानंतर आता त्याला मुलगा झालेला आहे कालच. तर आज आपण त्याच्या गोट्यावरती आलेलो आहे सोन्याच्या. तर चला बघूया. तर चला मित्रांनो, आता आपण आहे ना सोन्याच्या गोट्यावरती आलेलो आहे. इथे आपण बघू शकतो सोन्याचा गोटा आहे आणि समोरच आपल्याला चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या आणि इकडे छोटा सोन्या आहे, तुम्ही बघू शकता. सोन्याला आता आहे ना पाणी प्यायला घेऊन चाललेले आहेत आणि बघू शकतो तोच रुबाब तोच दरारा पुन्हा एकदा. आणि इकडे आपल्याला छोटा सोन्या बघायला मिळतोय. तर मित्रांनो समोरच आपल्याला आहे ना गौरी दिसते, तुम्ही ते बघू शकतात. आणि हे मोठा सोन्याचा मुलगा मोठ्या सोन्याचा झोपलाय आणि तुम्ही गौरी बघू शकतात. गौरी बघते बघा. ह्या मोठ्या सोन्याची पैदास 50-50 धावणीचा उगवता तारा आपण इकडे बघतोय. मोठा सोन्याचा मुलगा मला समोरच दिसतोय. तुम्ही कलर बघू शकता, सफेद आणि वरती थोडासा चॉकलेटीमध्ये आहे. समोरच आपल्याला त्याची आई म्हणजे गौरी दिसते. आणि समोरच आपण सोन्याचा मोठ्या सोन्याचा गोठा बघतोय. 50-50 सोन्या फॅन्स क्लब. आणि इकडे बाहेर बांधलेला होता आता सोन्या, तर आता दुपारची वेळ झालेली आहे म्हणून त्याला आतमध्ये नेलं आहे. चला मित्रांनो, आता आपण निघायची वेळ झालेली आहे आणि तुम्ही बघितलं मोठ्या सोन्याच्या गोट्यावर आज आपण आलो होतो आणि मोठ्या सोन्याला जो मुलगा झालेला आहे वासरू, तर त्याचं काय नाव ठेवायचं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं की त्याचं नाव काय ठेवलं पाहिजे आणि कोणावरती तो गेला आहे. तुम्ही बघितलात तर त्याचे कान आहे ना मोठ्या सोन्यासारखे दिसतात आहेत आणि खूप असा लांब होणार आहे तो, म्हणजे त्या हाईटने एकदम उंच असा वासरू होईल. खूप सुंदर असं वासरू झालेलं आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लवकरच भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.